भारतीय जनता पार्टी विदर्भ विभागाचा बैठक सेवाग्राम रोड स्थित चरखागृह येथे सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी संपन्न होत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सदर बैठकीचे आयोजन करण्यात आले असून या बैठकीत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, मंत्री अशोक उईके, मंत्री आकाश फुंडकर, मंत्री पंकज भोयर, डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांच्यासह प्रदेश पदाधिकारी, सर्व खासदार, सर्व आमदार, माजी खासदार, माजी आमदार, सर्व भाजपाच्या संघटनात्मकदृष्ट्या एकोणीस जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, जिल्हा महामंत्री, सर्व विदर्भातील मंडळ अध्यक्ष व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेली समितीसह सातशे पन्नास पदाधिकारी बैठकीत उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी दिली.
बोलवायचं, नंतर दुसऱ्या श्रेणीला बोलवायचं. त्यामुळे आगामी काळामध्ये सगळे प्रकोष्ठ असतील, मोर्चे असतील, आघाडी असतील, यांची सुद्धा बैठक विभागीय स्तरावर होणार असते. त्याच्यामुळे त्यात ते सगळे बोलावतील.
माझ्या आठ दहा वर्षाच्या.